जय शिवराय मित्रांनो, मी Trekker Krishna Bagade आपल्या चॅनलवर आपलं स्वागत करतो आणि आज तुम्हाला घेऊन जाणार आहे एक अशा ॲडव्हेंचर ट्रेकमध्ये ज्याचा रस्ताही माहीत नाही आहे आणि ज्याचं फक्त आपल्याला नाव माहीत होतं, लोकेशनही आपण शोधणार आहोत. अशा या आगळ्या वेगळ्या ट्रेकसाठी आपण निघूया पर्वतगडाकडे. सिन्नरजवळ असलेला भोजपूर सोनेवाडी या गावात आपण आलो की आपल्याला सोनेवाडीच्या जवळ सोनगड किल्ला आणि त्याच्या लगतच असलेला अपरिचित असा हा पर्वतगड, अगदी नावासारखाच नावारूपाला आलेला हा पर्वतगड. हा ट्रेक बऱ्यापैकी ट्रेकर्सना माहिती नाही, त्यामुळे हा ॲडव्हेंचर भरलेला ट्रेक आज आपण करणार आहोत. या ट्रेकमध्ये असणार आहे धमाल, मस्ती, मज्जा आणि खूप सारं ॲडव्हेंचर. असं ॲडव्हेंचर की हे ॲडव्हेंचर विदाऊट रोपशिवाय करूच शकत नाही. तरीही आपले ट्रेकर्स मंडळी त्यांचा अनुभव घेऊन हा ट्रेक पूर्ण करणार आहेत. नुकता ट्रेक चालू झाला, थोडं पुढे गेल्यानंतर रस्ता दिसेनासा. आमचे गाईड परेश भाऊ परडे यांची खूप आमची मोलाची मदत या ट्रेकसाठी. ते आम्हाला वेळोवेळी सांगत होते की रस्ता असा आहे, गुगल मॅपच्या आधारे ते आम्हाला गाईड करत होते एक प्रकारे. परेश भाऊ नेईल त्या रस्त्याने आम्ही त्यांच्या पाठीपाठी जात होतो. रस्त्यातच सुंदर असा माहोल बनत होता, कारण येणारा धुका, त्यात असलेले छोटे छोटे पाण्याचे थेंब आणि रस्त्याला लागणारी सीताफळाची झाडं यांचाही आनंद आम्ही घेत होतो. आज आपले नवीन ब्लॉगर स्वप्नील शिंदे या ठिकाणी दोन शब्द बोलणार आहेत. अरे बाला बोल.
आम्ही चाललोय, आम्हाला रस्ता तर सापडत नाही या धुक्याच्या कारणामुळे, तरी बघतोय पुढे पुढे.
इथं घे सीताफळ दाखव जरा.
हा सीताफळ घे, तोड. हा त्यातला चांगलाच घे. हा हा बघ. हा हा घे घे, बस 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 बस.
बघ हे मस्त झालेले. नमस्कार मित्रांनो, कसा पॅच आहे बघा, एवढं चढून आलोय आम्ही. अजून बऱ्यापैकी जायचंय, तेव्हा कुठे आपला पर्वतगड आपल्या दृष्टीत पडेल. खरंच जरा लय सांभाळून जायचं इथून. रिस्कवर मोठ्या व्हिडिओ बनवतोय. गॉगल बिगल काढून ठेवलेले. हे बघा, लाव्यातून निर्माण झालेले दगड, काचेच्या व्हाईट गारगोटी. जी मंडळी बघा वाट काढताना दिसतंय का धुक्यातून?
धुका लागतोय, त्याच्यात पावसाचे छोटे छोटे थेंब भिजवून टाकलाय पूर्ण. स्वर्ग भावांनो, खरंच डेंजरस पॅच आहे जरा.
एक मिनिट, मला पुढे जाऊन त्याच्यात टाकायची
ये एक आमचा घोरपडे बंधू पुढे, साबरं नीट बघ रे. भावांनो, अनोळखी गड आलो की अशीच थोडीशी मेहनत कसरत करावी लागते, आणि ते पण एकदम सावधरित्या, कारण गडावर जायचा रस्ता नसतो, पायऱ्या असतात. तेव्हा असंच रॅपलिंग थोडीशी करून आपण पॅच एकदम काळजीपूर्वक पार करायचे असतात. तसंच आम्हाला या पर्वतगडावर खरंच पर्वतात चढण्याचा अनुभव आम्हाला मिळाला आहे थोडाफार,
वाटत वाटते.
कारण सीताफळाने भरलेली बॅग आणि एका हातात सेल्फी स्टिक घेऊन असे पॅच चढणं खाऊ नये, बघून घ्या तुम्ही, असं काही करू नका होत.
असा प्रयत्न करू नका कधी.
आम्हाला ट्रेनिंग आहे म्हणून आम्ही करतोय. जर नवीन असाल तर गावातून एक गाईड घ्या आणि सुरक्षितरित्या आपला ट्रेक पूर्ण करा. एक मिनटं जरा, इथं पॅच थोडासा डेंजर आहे, जरा मोबाईल ठेवून चढतो. एक मिनटं जरा, स्टिक पण थांबायला तयार नाही, एवढा निसरडा रस्ता आहे हा. अखेर मित्रांनो, एवढी कसरत करून मी आज या किल्ल्यावर पोहोचतोय. पर्वतगड असं या गडाचं नाव. खरोखर पर्वतासारखं कसरत करणारा असा आमचा सह्याद्रीतील पर्वतगड. या ठिकाणी एक पॅच पार झालाय, अजून एक पॅच आहे.
ठीक आहे, हा नॉर्मल आहे, पण तरीही बाप बाबळीचे काटे कामच काढला काट्यांनी. म्हणून आहे ना प्रत्येक वनस्पती हाताळताना ना जंगलात सावध राहा, प्रत्येक वनस्पतीला हात लावत जाऊ नका. ओके, पर्वतगडावर पोहोचलोय. चला आता बघू गडाचा पूर्ण एरिया कव्हर करू. बऱ्यापैकी आम्ही सर्व एरिया कव्हर केला आहे, थोडासा डेंजरस पॅच, पण वरती आल्यावर आणखीन एक चॅलेंज आमच्यासाठी, रस्ता शोधणं. कारण गडावर वर्दळ नसल्यामुळं बघा गडाची पायवाट नाही, मळलेली वाट नाही. पण आम्ही सर्वजण रस्ता काढत काढत इथून गडाचा मॅप आहे, त्याच्यामुळं गडाच्या वास्तू पूर्ण पाहायला मिळतील. हे खाल्लत का तुम्ही कधी? छान लागतात हे खायला, खायची वस्तू आहे. त्याची पानं तुम्हाला ओळखायची असतील तर ते या अशी हार्ट शेप आकाराचे असतात आणि त्याला साईडला ही अशी डिझाईन असते. ते हे फळ तुम्ही खाऊ शकता. काळं झालेलं, हिरवं कच्चं असतं. खूप दमछाक झाले, पण चाललो आहे आम्ही आमच्या आमच्या मार्गाला गडाला एक्सप्लोअर करण्यासाठी. साबराची झाडं पण एवढ्या वरती आहेत, त्यांना तर लय सांभाळावं लागतंय. हे बघा किती काटे असतात त्याला, डेंजर काटे असतात ते. मित्रांनो, गडावर हा जो गवत आहे हा काय एवढा आपल्याला त्रासदायक नसतो, पण जेव्हा ते कारवी वगैरेचा जंगल असतो ना आणि मोठ्या पानाचा जो गवत असतो तो खरंच हात पाय वगैरे असे कापले जातात त्याच्यामुळं. त्यामुळं अशा गवतामधून जायला काय वाटत नाही एवढा. पण आजूबाजूला हे बघा नुसतं काटेरी जंगल आहे, त्याच्यामुळे आहे ना या साबरांपासून जरा दोन हात लांबच राहायचं आहे. आता आपण जवळजवळ गडमाथ्यावर पोहोचलो आहे, बघूया गडावरच्या वास्तू.
एक वास्तू दिसली आम्हाला. काय हो, काय आहे?
तिथं कॉन्क्रीटचं काम केलंय कोणतरी,
कॉन्क्रीटचं काम केलं.
बरं का?
हां, तलाव आहे,
आताचं काम केलंय कोणतरी.
तलाव असू शकतो. हे बघा गडावरची पहिली वास्तू. काय आहे तुमचं मत?
खूप सुंदर आहे पर्वतगड, अगदी पर्वतगडाला शोभेला असा आहे. छोटेखानी जरी चढाई असली तरी त्यांनी जमशेक केली पूर्ण. अगदी पावसाळ्यात हा घाम आला, हा पावसात घाम आहे.
पावसात घाम आलाय, वरतून पाण्याचे दव पण पडतायत.
आणि वरती आल्यानंतर त्याचं बक्षीस तर मिळतंच, निसर्ग इतका सुंदर दर्शन देतो.
जबरदस्त,
आणि हिवाळा आणि उन्हाळ्याच्या मध्ये आपल्याला <laughs> पावसाळा आणि हिवाळ्याचे कॉम्बिनेशन पाहायला मिळालं. इथे तळं आहे,
सुंदर सुंदर वनस्पती,
हा छान साबराची झाडं आहेत.
छान आहे, छान.
ही जुन्या काळी फेन्सिंग म्हणून लावली जायची.
अच्छा,
नैसर्गिक तटबंदीमध्ये जे अनेक प्रकार येतात. तळ आहे
या तळं बघून घ्या. आता आपण चाललोय या भल्या मोठ्या अशा तलावातून, ज्याला चारही ठिकाणी चारही ठिकाणी अशी तटबंदी केलेली आहे. घाबरे नाटक करू नका या पटकन. या अशी पूर्ण चारही बाजूनी तटबंदी आहे या तलावाला. म्हणजे वास्तविक एवढा मोठा तलाव होता, या ठिकाणी वस्ती असेलच पूर्वीच्या काळी. खडक आहे, म्हणजे या पाण्याला काही लिकेजचा प्रॉब्लेम नसावा. अजूनही पाणी दिसतं आपल्याला, म्हणजे पाऊस तर पडलायच ऑब्विसली. बघू, शूजची तर बेकार हालत झाले पावसाळ्यात. आलो होतो हिवाळ्यातले ट्रेक करायला, झाला हिवसाळ्यातले ट्रेक. ना थंडी ना पाऊस, काय समजायचं, नुसती हौस हौस हौस, ट्रेकिंग करायची हौस, ती आम्हाला इथपर्यंत घेऊन आले आणि त्यात पडला पाऊस. आमचे गाईड बघतायत अजून मॅपमध्ये लोकेशनमध्ये काय काय आहे.
हे कुठं आहे मॅप? मॅप कुठं आता? आता लगेच कुठं आणला त्या मॅप मॅप?
तोपर्यंत आपण जरा या तलावाचा पूर्ण थ्री सिक्स्टी व्ह्यू घेऊया. बघा हा तलाव किती मोठा आहे, जवळजवळ सेंटरला उभा आहे मी. हा बघा भावांनो, जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं गडाचे निरीक्षण केलं इकडून तिकडं पूर्ण, आणि आत्ता कुठे आम्हाला तो पाण्याचा टाका भेटलाय. या टाक्यासाठी, ही वास्तू बघण्यासाठी आम्ही आहे ना बराच वेळ गडाचा जो काही गवताचा भाग आहे तो पायवाट रौंदळ रौंदळ करून आहे ना आम्ही आलो आहे. आणि बघा आता तुम्ही, हा तो पाण्याचा टाका, त्याच्या साईडला जी काही खोदकाम केलेलं, पुन्हा हे संरक्षण करण्यासाठी होल, गडावर प-, येण्या आपल्या पाण्या टाक्यात येणारं पाणी त्यासाठी केलेला हा मार्ग, तिथून हा बाजूने निघून जावं पाणी, चांगला पाणी वरतून येतो, हे असं बनवलेलं आहे. आणि तिथून जर ओव्हरफ्लो झाला तर हा पाणी सरळ खाली निघून जातो. म्हणजे या पाण्याला अतिशय सुरक्षित ठेवण्याचं उद्देशाने हे असं बांधकाम असायचं तेव्हाचं. काय झाला मोठीवाली कांदापात, काही कांदापात बघा, कांदापात किती मोठी आहे, पाच पाच सहा सहा फुटाची उंच.
पाणीच कसं खराब येतं, कसं खायचं रे?
काही खाऊ नका.
हे गेली फार लागते खायला. म्हणजे पाण्या मी पाण्याच्या बाबतीत थोडी काळजी घेतो ना. पाणी पाणी बकवास आहे.
काय आहे, कोणतं गवत आहे?
रामबाण, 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 राम, रामाचा बाण.
गवत कोणतं आहे ते? रामबांध, रामबांचा बांध बोलतात याला.
फक्त पाण्याची टाकी.
ए त्या मंदाकिनी पर्वतावर गेलो ती गुफा होते.
का चालूच केले नव्हते का मागे जाता. भावांनो, अशा प्रकारे आम्ही हा पर्वतगडाचा थरारक अनुभव घेतला आहे. आणि गडावर पाहण्यासारखे ठिकाणं बोललं म्हणजे ना दोनच आहेत. जवळजवळ आपण पाहिलं तर शेवटचा पाण्याचा टाका आणि त्याच्या आधी पाहिलं तर मोठा पाण्याचा तलाव, आणि बाकी जी थरारक चढाई आहे तो अनुभव घेण्यासाठी ते एक वेगळं हे असतं आणि तो अनुभव आम्हाला मिळाला मस्तपैकी. आता आपण पुन्हा तोच अनुभव गड उतार करताना घेणार आहे. तर त्याच्यामुळं पर्वतगडाचा आपला ट्रेक पूर्ण झालेला आहे. आपल्याला व्हिडिओ आवडली, काही गोष्टी आवडल्या असतील तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपण आता या गडाचा निरोप घेतोय. पर्वतगड, सोनगडच्या बाजूला असलेला पर्वतगड, तो आपण सर करून आता आपण घराच्या दिशेने आता पायवाट धरतोय. जय शिवराय. कसरत करायला लागले उतरताना, इझी असंच सांगायला लागतं. एक तर रडायला लागला आमचा. हे बघा घाबरलेत गाडी बरेचसे. सावकाश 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 सावकाश. निसरडा रस्ता आहे, जरा थोडा पॅच आहे, तेवढा उतरलो की आपण आरामात पोहोचू.
मुझे घर जाना है.
इथं व्हिडिओग्राफी करणं पण जरा जास्तच रिस्की आहे.
दे ठेवून आता मोबाईल.
वाट काढणं बघा किती अवघड आहे. बरं डेंजरस पॅच पार करून आलो आहे. तरी अजून उतर चढताना पण पर्वतगडाला आम्हाला रस्ता काढायला लागला आहे आणि उतरताना रस्ता शोधत शोधतच जावं लागलं आहे. पण अनुभव जबरदस्त होता. हे अनुभव पण पाहिजेत. जेव्हा आपण अशा कुठल्या परिस्थितीत थांबतो, अडकतो, त्या टायमाला हे अनुभव कामं येतात.
अशा ठिकाणी ना कधी तुम्ही असे उभे पाय टाकू नका, असे आडवे पाय टाकत चला, जेणेकरून आपल्याला ग्रीप मिळेल आणि आपल्या शरीराचा तोल हा आपल्या शरीराचा तोल आहे ना हा या ज्या स्लोप आहे त्या बाजूला पाहिजे, जेणेकरून आपण स्लिप होणार नाही.
रटव का आहे का? आहे दिसतो.
खाली बघा,
पडतो ना पण तो ते क्रेट्स नाही घेतो.
काय चल चल चल, जसं जसं खाली उतरतो तसा उतर, वर नको निघू, क्रॉसने खाली उतर.
साप दिसला आम्हाला एक. ठीक आहे, रॅटल स्नेक.
चला ए मोठी पावला मोठी पावला
लय पुढं गेलो उतरायला. रस्ता आहे.
लागली या पायवाट.
भावांनो, आपण असे ट्रेकिंग करून येतो आणि राहिलेला शिल्लक आपल्याला जेवणाचे काही डबे वगैरे असतील तर या मुका जनावरांना देत जा. सर्व दे सर्व दे, म्हणजे बाकीचे असतील ना ते पण येऊन ना खाऊन जातील. चला, अशा प्रकारे आमचा हा ट्रेक एकदम चांगल्या परिस्थितीत, तसं बघितलं तर परिस्थिती चांगली नव्हती, वातावरण वगैरे एकदम बेकार होतं, पण जे अनुभव होते डोळ्यांनी घेण्याजोग ते जबरदस्त होते. धुका अजून पण बघू शकता डोंगरावर, बाकी क्लिअर झालं आहे. आम्हाला स्टार्टिंगपासून इथून धुका होता, इथून आम्ही सुरुवात केली होती.